ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वेदांतो नाम उपनिषत् प्रमाणं तदुपकारिणी शारीरकसूत्रादीनि च. वेदांत म्हणजे ज्याला उपनिषदे प्रमाण आहेत. वेदांताची ही व्याख्या, ही संज्ञा, ही परिभाषा आपण पाहिली आणि ती पाहिल्यानंतर अंतःकरणामध्ये, मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की ही उपनिषद म्हणजे काय आहे? उपनिषद हा शब्द अनेक वेळेला कानावरून जातो. उपनिषदांचा मी अभ्यास करतो, मी उपनिषदे पाहिली आहेत, उपनिषदांचं मी सभाष्य अध्ययन केलेलं आहे, असे अनेक वाक्य प्रयोग आपण ऐकतो. मग ही उपनिषद म्हणजे काय, हे उपनिषद म्हणजे काय याचा आज आपण विचार करणार आहोत. सामान्यतः उपनिषद या शब्दाचा केला जाणारा अर्थ हा उप म्हणजे समीप, म्हणजेच गुरूंच्या जवळ जाऊन त्यांच्या चरणाशी बसून प्राप्त केलेली विद्या, जो अभ्यास, जे ज्ञान, त्याला उपनिषद म्हणा. या व्याख्येमध्ये स्वाभाविक दोष जरी नसला तरी ती व्याख्या अत्यंत संकुचित आहे आणि एकाच वेळी तिच्यामध्ये अल्पव्याप्ती आणि अतिव्याप्ती हे दोनही दोष निर्माण होतात. त्यामुळे ते दोष कसे आहेत त्याचा विचार न करता उपनिषद शब्दाची व्याख्या काय हे आचार्यांनी आपल्याला भाष्यांमधून जे सांगितलेलं आहे त्या दृष्टीने पाहूया. उपनिषद हा शब्द सद हा जो धातू आहे त्या धातूला उप आणि नी हे दोन उपसर्ग लागून आणि त्या धातूहून पुढे क्विप प्रत्यय होऊन तयार झाले. त्यामुळे सद धातूचं उप नी या उपसर्गांनी युक्त असणारं क्विप प्रत्ययांत रूप म्हणजे उपनिषद होय. सद धातूचं मूळ उपदेशात्मक किंवा त्या धातुपाठामधलं असणारं जे रूप आहे ते षदलृ, हे जे षदलृ, आणि त्याचा अर्थ आहे विशरण, गती, अवसादन. विशरण, गती आणि अवसादन. आता धातूच्या या तीनही अर्थांच्या योगाने उपनिषद म्हणजे काय हे आता आपल्याला पाहावं लागतं. उपनिषद या शब्दाचा सरळ सरळ अर्थ हवा असेल तर तो म्हणजे उपनिषद विद्येन ब्रह्मविद्या विद्या उच्यते. उपनिषद शब्दाचा दुसरा तिसरा अर्थ काही नाही, त्याचा अर्थ ब्रह्मविद्या हा आहे. म्हणजेच ते जे ब्रह्मज्ञान ते देणारी जी विद्या त्याला उपनिषद असं म्हणा. पण उपनिषद म्हणजे तीच विद्या, पराविद्या का? तर याच्यासाठी आपल्याला पाहावं लागतं की धातूच्या व्युत्पत्तीतून हा अर्थ कसा प्राप्त होतो. ते उपनिषद म्हणजे काय? तर उप या उपसर्गाचा अर्थ आहे समीप, जवळ. नी याचा अर्थ आहे निश्चयेन. उप या शब्दाचा अर्थ आहे समीप आणि नी या शब्दाचा अर्थ आहे निश्चयेन. त्यामुळे उप म्हणजे जवळ जाणे. जवळ जाणे म्हणजे काय किंवा समीप म्हणजे काय, तर व्यवधान नष्ट होणे. नीट लक्ष द्या, व्यवधान नष्ट होणे. मी या शब्दाच्या प्रत्येक अंगाचा, अवयवाचा विचार स्पष्टीकरणाने सांगतोय, त्यामुळे नीट जरा लक्ष देऊ नका. उप म्हणजे समीप, जवळ जाणे, त्याच्यामध्ये व्यवधान नसणे. नी म्हणजे निश्चयेन त्या ठिकाणी संदेह नसणे, व्यवधान नसणे आणि संदेह नसणे. आणि मग पुढे षदलृ, त्याचं सद हे रूप आलं. त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचे अर्थ आपण पाहिले, एक विशरण, दुसरा गती आणि तिसरा अवसादन. विशरण म्हणजे हिंसनात, विशरणात हिंसनात, नाश करणे, विनाश करणे हा अर्थ होतो. गती, गती म्हणजे जाणे, गत्यर्थक धातू आहे आणि त्याचाच दुसरा एक अर्थ आहे जाणणे. सर्व संस्कृतमधील गत्यर्थक धातूंचा एक अर्थ जाणणे, अवगमन तो होतो. जाणणे, ज्ञान होणे हा होतो. आणि अवसादन म्हणजे शिथिल करणे.
लुजन, सोपं सांगतो. तर सद्धातूच्या विशरण या अर्थाच्या सापेक्षतेने उपनिषद म्हणजे काय, तर उप म्हणजे त्या विद्येच्या समीप जाऊन, म्हणजे ती विद्या आणि आपण याच्यामध्ये कुठलंही व्यवधान न ठेवता त्या विद्येचं साक्षात अध्ययन करून, नी म्हणजे निश्चयेन निष्ठापूर्वक त्याचं परिशीलन करणे. परिशीलन करणे म्हणजे अध्ययन मनन करणे, त्याचं अध्ययन मनन करणे आणि त्या अध्ययन मननाद्वारे त्या विद्येच्या समीप जाऊन त्या विद्येच्या अध्ययन मननाने, कसं निश्चयात्मक, ज्या वेळेला संसाराचं बीज असणारी ही जी अविद्या तिचं विशरण होतं, म्हणजेच विनाश होतो, तर असा त्या अविद्येचा विनाश करणारी जी विद्या तिला उपनिषद असं म्हणतात. संसाराचं बीज असणारी जी अविद्या, त्या अविद्येची हिंसा विशरण करणारी जी विद्या, जिच्या उप म्हणजे समीप गेलं असता, नी म्हणजे निश्चयाने जिचं परिशीलन केलं असता तो विनाश होतो, त्या विद्येला उपनिषद असं म्हणा. त्यामुळे विशरण हिंसन म्हणजेच उपनिषद विद्या ही त्या अविद्या बीजाचं हिंसन करते, विशरण करते. पुढे आला गती. गती बरोबर ना, जाणे किंवा जाणणे. मग जाणे म्हणजे काय, तर जो मुमुक्षू आहे, कसा मुमुक्षू आहे, मोक्षकामी आहे, मुक्तीची ज्याला इच्छा आहे, ज्याने लौकिक व पारलौकिक सुखांची इच्छा सोडून दिली आहे, त्या विषयांपासून विरक्त झालेला आहे, असा जो मुमुक्षू अधिकारी जीव, मी विद्यार्थी म्हणणार नाही, जीव हा शब्द वापरतो, असा तो जीव ज्या वेळेला त्या ब्रह्मविद्येच्या, त्या विद्येच्या समीप जातो, त्याचं निश्चयाने परिशीलन करतो, त्यावेळेला ती विद्या ब्रह्म गमयती, ब्रह्म प्राप्त करवते. काय करते? ब्रह्म प्राप्त करवते, त्याला ब्रह्मत्वाला नेते, गमयती णिच प्रत्ययांत रूप आहे, प्राप्त करवते. म्हणूनच त्या विद्येला उपनिषद असं म्हणतात. आता इथे एक विस्तार करतोय.
ती विद्या ब्रह्म प्राप्त करवते जे म्हटलंय ना, तिथे एक मेख आहे. गम धातूच्याच दृष्टीने श्लेष म्हणा किंवा मेख म्हणा, गमयती म्हटलंय ना. मला सांगा, दृष्टांताने सांगतो, आपण मुंबईला कसे पोहोचतो? मी मुंबई हे ठिकाण म्हणून घेतो. आपण भारतात इतरत्र कुठे आहोत, काश्मीर असेल, दिल्ली असेल, कन्याकुमारी असेल, कुठलंही शहर घ्या, कुठलंही गाव घ्या, फार कशाला, मुंबईच्या शेजारीच असणारं ठाणे हे शहर घ्या. तिकडनं आपल्याला मुंबईला पोहोचायचंय, मुंबईला यायचंय, तर मुंबईत आपण कसे पोहोचतो, मुंबईला कसे पोहोचतो? सरलार्थाने मुंबई घ्या, अधिक चिकित्सा करू नका. मग दक्षिण मुंबई का, उत्तर मुंबई का, मुंबई 00 वगैरे पिनकोड त्याच्या भानगडीत पडू नका. सरल अर्थाने एखाद्या ठिकाणी आपण कसे पोहोचतो, कधी पोहोचतो याचा विचार केला तर गाडी म्हणा, चालत म्हणा, विमानाने म्हणा, कोणतीही साधनं जरी म्हटली तरी देखील त्या साधनांनी आपण त्या ठिकाणी पोहोचत नाही. त्या ठिकाणी आपण पोहोचल्यानंतर पोहोचतो. आता हे म्हणाल, हे उत्तर काय झालं? तर लक्ष द्या, जोपर्यंत त्या साधनांद्वारे मी गंतव्य स्थानाशी एक होत नाही तोपर्यंत मी त्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचत नाही. त्या गंतव्य स्थानाशी मी एक होत नाही म्हणजे ते गंतव्य स्थान आणि मी ह्याच्यामध्ये जोपर्यंत भेद आहे, तफावत आहे, तोपर्यंत मी त्या ठिकाणी पोहोचलेलो नाही. गाडी म्हणा किंवा रिक्षा म्हणा किंवा कोणतंही वाहन म्हणा, त्या मुंबईच्या सीमेपर्यंतच येतं, पुढे त्याला यायची परवानगी नाही. म्हणून मी त्या सीमेपर्यंत त्या वाहनाने पोहोचलो तर मी त्या मुंबईमध्ये पोहोचलो का? होत नाही. तात्पर्य, जोपर्यंत मी गंतव्यस्थानाशी एक होत नाही तोपर्यंत मी त्या गंतव्यस्थानाला पोहोचत नाही. तसंच ही ब्रह्मविद्या, ही उपनिषद विद्या मला त्या परब्रह्मापर्यंत पोहोचवते, गमयती, नेते. म्हणजेच काय, तर ती मला त्या परब्रह्माशी एक करते. कसं ते जाणून गम, त्या परब्रह्माचं ज्ञान करून देऊन, साक्षात्कार करवून ती मला त्या परब्रह्मापर्यंत घेऊन जाते. म्हणून त्या विद्येला उपनिषद असं म्हणतात. कारण शद या धातूचा अर्थ झाला गमयती. ज्या विद्येच्या समीप गेल्याने, निश्चयाने ज्याचं परिशीलन केल्याने जी विद्या परब्रह्माचं जीवब्रह्म ऐक्याचं ज्ञान करवून मला त्या परब्रह्मापर्यंत नेते, त्याच्याशी एक करवते, त्या विद्येला उपनिषद असं म्हणा.
उप निपूर्वस्य क्विप्रत्ययांतस्य सदेहे धातोः विशरणगत्यवसादनस्य उपनिषद इति रूपम. उप नी या उपसर्गांनी युक्त असणाऱ्या सद्धातूचं विशरण, गती, अवसादन या अर्थांचं उपनिषद हे रूप. ते पाहत असताना विशरण अर्थाने आपण अर्थ पाहिला, जी विद्या समीप गेलं असता, निश्चयाने परिशीलन केलं असता, अविद्या हे जे संसाराचं बीज आहे त्याचं हिंसन विशरण करते तिला उपनिषद म्हणा. सद्धातूचं गती या अर्थाने उपनिषद या शब्दाचा अर्थ पाहत असताना उप समीप, ज्या विद्येच्या समीप गेलं असता, जिचं निश्चयाने परिशीलन केलं असता, जी विद्या मला परब्रह्माचं ज्ञान करून त्याच्याशी एक करते, त्याच्यापर्यंत पोहोचवते, तिला उपनिषद म्हणा. किंवा अवसादन, अवसादन म्हणजे शिथिल करणे. मग ही ब्रह्मविद्या, ही उपनिषद विद्या काय शिथिल करते, काय मोकळं करते? तर फार काही नाही. ही उपनिषद विद्या, हे उपनिषद माझं कर्माचं बंधन शिथिल करते. गर्भवास, जन्म, वृद्धावस्था आदी उपद्रवांचा समूह असणारा हा जो लोकांतर प्राप्ती, पुन्हा या लोकामध्ये येणारा कर्माचा जो बंध आहे, ती जी पुण्यपापाची फलात्मक बंधता आहे, बंधनं आहेत, त्या बंधनांना ही विद्या शिथिल करते. आणि म्हणून या विद्येला शैथिल्य आपादनेन, ज्या विद्येच्या समीप गेलं असता, जिचं निश्चयाने परिशीलन केलं असता, जी विद्या त्या बंधनांना शिथिल करते तिला उपनिषद असं म्हणतात. बरं, पटलं. पण मग एक प्रश्न आहे, काय? कठोपनिषद तुम्ही पुस्तक हातात घेता, ईशोपनिषद तुम्ही पुस्तक हातात घेता, ती पुस्तकं काय आहेत? हा, बरोबर आहे, ते ग्रंथ जे आहेत ती उपनिषदच आहेत, पण त्या ग्रंथांना आम्ही भक्तीने, गौणार्थाने उपनिषद असं म्हणतो. कारण अभ्यास आम्ही काही विद्येचा करत नाही ना. अभ्यास आम्ही कसला करतो? वाचतो. आम्ही अध्ययन करताना काय करतो? ते शब्द, ती वाक्य, तो ग्रंथ वाचतो ना.
मग त्याला उपनिषद म्हणायचं का? बरोबर आहे, त्याला उपनिषद म्हणा, त्यात काही दोष नाही, कारण ती संसाराची प्रक्रिया आहे, नियम आहे. परंतु तो मुख्यार्थ नव्हे, तो गौणार्थ झाला. त्यामुळे त्या विद्येच्या ज्ञानाने अंतःकरणात प्राप्त होणारी जी वृत्ती आहे, त्याचा जो परिणाम आहे त्याला आम्ही उपनिषद म्हणतो. जसं आयुर्वैघृतम, तूप हे आयु आहे, आयुष्य आहे. म्हणजे तूप आयुष्य आहे का? तर नव्हे, तुपामुळे आयुष्य वाढतं म्हणून आयुर्वैघृतम म्हटलं. तसंच हे ग्रंथ हेच उपनिषद आहेत, पण म्हणजे काय, त्या ग्रंथांमुळे प्राप्त होणारी विद्या, ते जे ज्ञान आहे त्याला आम्ही उपनिषद म्हणतो. परंतु ब्रह्मसूत्रामध्ये उल्लेख केलेला असल्यामुळे आणि जगद्गुरू आदिशंकराचार्यांनी भाष्य लिहिलेली असल्यामुळे 10 उपनिषद प्रसिद्ध आहेत. कोणती उपनिषद आहेत ती? ईशकेन कठ प्रश्न मुंडमांडुक्य तित्तिरिहि ऐतरेयंच छांदोग्यम बृहदारण्यकस्तथा, श्लोकामध्ये सांगितलं. असाच क्रम आहे असं नव्हे, परंतु श्लोकामध्ये याची गुंफण अशी केलेली आहे. ईश ईशावास्य उपनिषद, केन केनोपनिषद, कठ कठोपनिषद, प्रश्न प्रश्नोपनिषद, प्रश्न नव्हे प्रश्नोपनिषद, मुंड मुंडकोपनिषद, मांडुक्य मांडुक्योपनिषद, तित्तिरिही तैत्तिरीयोपनिषद, ऐतरेय ऐतरेयोपनिषद, छांदोग्य छांदोग्योपनिषद, बृहदारण्यक बृहदारण्यकोपनिषद. याच्या व्यतिरिक्त श्वेताश्वतरोपनिषदाचाही विस्ताराने अभ्यास केला जातो. ही 10 मुख्य का मानली? कारण या 10 किंवा 11 उपनिषदातील वाक्यांचा ब्रह्मसूत्रांमध्ये प्रामुख्याने विचार आला आहे म्हणून, नाहीतर सर्वच उपनिषद महत्वाची आहेत. मग असा प्रश्न केला जातो, भगवद्गीतेमध्ये शेवटी आपण म्हणतो इति श्रीमद् भगवद्गीतासु उपनिषत्सु, मग भगवद्गीता उपनिषद आहे का? आहे. कोणत्या अर्थाने? भगवद्गीतेमध्ये सांगितलेली विद्या मला ब्रह्मज्ञान प्राप्त करून देते म्हणून तिला उपनिषद म्हटलं. कारण उपनिषद या शब्दाचा अर्थ ती ब्रह्मविद्या आहे, मग ती जिथे आहे त्याला उपनिषद म्हणा, तो त्या विद्येचा, त्या ग्रंथाचा गौरव आहे. पण म्हणून 10 उपनिषदांचा किंवा ज्या वेळेला उपनिषदांचा विचार केला जातो त्यावेळेला आम्ही ग्रंथ म्हणून कोणते अभ्यासावेत, काय पाहावं, तर ही 11 उपनिषदं किंवा इतर जी उपनिषदं आहेत त्यांचा अभ्यास करावा, जे वेदांमधील मंत्र आहेत ते.
तर असा हा उपनिषद या शब्दाचा अर्थ. आता या उपनिषदांचा विचार करत असताना मुख्य एक पाहावं लागतं. आम्ही या ग्रंथांचं अध्ययन करतोय खरं, पण ते अध्ययन करण्यापूर्वी या ग्रंथांचं अध्ययन आम्ही का करावं, आमचा याच्याशी असणारा अनुबंध काय तो पाहावा लागतो. एवढंच नव्हे तर आम्ही मंगल करावं, मंगलाचरण करावं अध्ययनापूर्वी, मग ते मंगलाचरण म्हणजे काय तेही पाहावं लागतं. परंतु त्याचा सगळ्याचा विचार आपण पुढील भागांमध्ये करणार आहोत. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.